आंदोलनकर्त्यांना लाथ मारणाऱ्या उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांना नोकरीतून काढा बिरसा फायटरची मागणी ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्यदिनी दिनी जालन्यात गोपाल चौधरी या आंदोलनकर्त्याला फिल्मी स्टाईलने लाथ मारणाऱ्या अनंत कुलकर्णी उपभागीय अधिकारी यांना तात्काळ सेवेतून काढून टाका अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे मागणीचं निवेदन, निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार यांना देण्यात आलं यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा प्राध्यापक साऱ्या पाडवी मंगल वसावे दिनेश वसावे सायसिंग वसावे रमेश वसावे निमजी वसावे दिल्या वसावे शिल्ल्या वसावे हुमानसिंग वसावे केल्ला वसावे ईश्वर वसावे बाजा वसावे सत्या वसावे प्रवीण वसावे पाशा वसावे गणेश वसावे कालूसिंग वसावे दित्या वसावे सिंगा वसावे भिका वसावे सोन्या वसावे रणजित वसावे जयश्री वसावे गुलाबसिंग वसावे इत्यादी चाळीस पेक्षा अधिक कार्यकर्ते उपस्थित होते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जालनात गोपाल चौधरी आंदोलनकर्त्याला उपविभागीय पोलिस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी फिल्मी स्टाईलनं लात मारल्याची घटना घडली या घटनेचा आम्ही बिरसा फायटर संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो अशा प्रकारची कृती एका उपविभागीय पोलीस अधिकारी पदावर असणाऱ्या पोलिसाला शोभत नाही सदर कृती अत्यंत निंदनीय आहे या घटनेमुळे सामान्य जनतेत या पोलिसांविरोधात प्रचंड संताप निर्माण झालाय पोलिसांबद्दल अनादर निर्माण होतोय सगळीकडे संतप्त आंदोलनकर्त्यांच्या अनंत कुलकर्णी यांनी सार्वजनिक आंदोलनकर्त्याला लात मारली एका लहान चिमुकली समोर एका बापाला कोणी पोलिस अधिकारी अशा पद्धतीनं लात मारत असेल तर ते बालमनावर मोठा आघात करणारी कृती आहे सर्वसामान्य जनतेच्या या घटनेमुळे भावना दुखावल्यात एका आंदोलनकर्त्यासोबत पोलिस असं वागत असतील तर सर्वसामान्य जनतेसमोर कसं वागत असतील असा प्रश्न निर्माण होतो पोलिसांकडून सर्वसामान्य लोकांवर अशा प्रकारच्या अमानुष अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या त्यामुळे पोलिस हे जनतेचे रक्षक ती भक्षक असा प्रश्न निर्माण होतो डीवायएसपी एस पी अनंत कुलकर्णी यांची आंदोलनकर्त्याला लात मारण्याची कृती अत्यंत निंदनीय आहे या घटनेमुळे अनंत कुलकर्णी यांनी पोलीस खात्याला कलंकित केलंय पोलिसांबद्दल जनतेत तीव्र संताप निर्माण केला खाकी वर्दीला काळेमा फासलाय म्हणून जालन्यात स्वातंत्र्य दिनी एका आंदोलनकर्त्याला फिल्मी स्टाईलने मारणाऱ्या विभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांना तात्काळ सेवेतून काढून टाकण्यात यावं अशा पोलिसांची पोलीस खात्यात आवश्यकता नाही ट्वेंटी फोर लाई महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके धडगाव नंदुरबार